हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला ना.
सर, मागील रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही म्हणत होते की मी 25 तारखेला गारपीट कुठे होणार व कशी होणार या संदर्भात सांगणार आणि पावसाचं तुम्ही ते एका महिन्यापूर्वीच सांगितलं होतं की या तारखेला वातावरण बिघडणार.
हं, हं.
तर सर, आता तुम्ही म्हटलं होतं की 25 तारखेला गारपिटीचा इशारा कुठे आहे ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर सर, आज 26 जानेवारी आहे, तर आता दुपारून मी हे अंदाज टाकणार आहे. तर सर, आता पुढील काय राहणार सर अपडेट?
नक्कीच. आपण मागील व्हिडिओमध्ये जे सांगितलं होतं तसेच आपण जवळपास ज्या जानेवारीची सुरुवात आपण ह्याच अपडेटनुसार केली आहे आणि प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला आपण पुढच्या महिन्यात काय घडू शकतं जेणेकरून शेतकऱ्यांना नियोजन लागेल अशा पद्धतीने अपडेट देत असतो.
हं, हं. हं. हां.
तर आता बघा, 2 तारखेपासून 28 तारखेपासून ते 2 तारखेपर्यंत आपण एक अंदाज दिला होता पहिल्या टप्प्यामध्ये.
हं.
नंतर 2 तारीख ही आपण कॉमन केली होती, म्हणजे 2 तारखेला कोणत्याही हालतमध्ये ह्या मराठवाड्यामध्ये हा पाऊस दाखल होणार आहे.
हां.
आणि विशेषतः वातावरण त्या पद्धतीनं बंगालच्या उपसागराकडनं डायव्हर्ट होत आहे महाराष्ट्रामध्ये, पाऊस तो येणारच आहे.
हां, बरोबर.
पण तुम्हाला अंदाज देण्यापूर्वी मला सर्व शेतकऱ्यांना एक आव्हान करायचं आहे, एक प्रश्न विचारायचा आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी बघितलं असेल की कमेंटमध्ये शेतकऱ्यांना का घाबरताय, का अमुक मुक करताय, तमुक तमुक कशाला शेतकऱ्यांना भीती घालवताय.
हं. हं.
त्या कमेंट करण्यासाठी एक विनंती आहे की मित्र, आता 2 तारखेला मला तुमची कमेंट बघायची आहे की आम्ही जे काम करतोय, मी असेल किंवा इतरही महाराष्ट्रामध्ये जे हवामान अभ्यासक म्हणून काम करतायत खाजगी पद्धतीने बिना पगारी, बरोबर आहे का?
हं. हं. हं, हं.
तर यांच्यासाठी ह्या चुकीच्या कमेंट करणं सुद्धा तुमचं चुकीचं आहे. आणि ही अपडेट जी आहे चक्क 2 जानेवारीला आपण डिक्लेअर केलेली आहे की पुढच्या 2 तारखेला काय होऊ शकतं.
हं, हं.
2 तारखेला आपण सांगितलं की 28 तारखेपासून ते 2 फेब्रुवारीपर्यंत राज्यामध्ये पावसाचं वातावरण हे तयार होणार आहे.
हां.
पाऊस हलक्या स्वरूपाचा किंवा मध्यम स्वरूपाचा होईल, पण पाऊस त्या काळामध्ये येणार आहे.
हं.
आता पाऊस येणार आहे म्हटल्यानंतर त्यामध्ये वादळी वारे असतात, गारपीट असतात, हे देखील कंडिशन आपण तुम्हाला मागच्या वेळेस सांगितले.
हां, बरोबर आहे सर.
त्यानंतर आपण परत 5-6 दिवसांनी रेकॉर्डिंग घेतली, आपण तेच सांगितलं की मराठवाड्यासाठी सध्या वातावरण आपल्या मॉडेलनुसार दिसतंय.
हं, हं.
आता त्या दिवशी सांगितलं मला 25 तारखेला डिक्लेअर करू, तुम्ही एक दिवस अगोदर फोन केला, चालेल, काय अडचण नाही.
हो.
पण आता हे 2 तारखेला जे पाऊस येणार आहे त्याच्याही अगोदर 28 तारखे आपण डिटेल सांगितले की 28 तारखेपासून हे वातावरण बिघडणार आहे.
हं.
28 तारखेपासून वातावरण अंधुक व्हायला सुरुवात होईल, धुईधुके यायला सुरुवात होईल. 31 तारखेपासून दक्षिण महाराष्ट्रातल्या कर्नाटक एरियापासून पावसाला सुरुवात होईल.
हं, हं.
वातावरण आहे शेवटी एक दिवस मागे पुढे होऊ शकतो.
हं.
आणि 2 तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये या पावसाच्या सरी कोसळणार आहेत. गरमीची लेवल या पुढच्या 5-6 दिवसानंतर वाढणार आहे, त्यामुळे याच्यात वारे देखील राहू शकतात.
हं.
त्यामुळे शेतकऱ्यांना आपण अगोदर सांगतोय की पाण्याचं नियोजन किंवा कुठल्याही प्रकारचं तुम्ही नियोजन करत असाल तर ते ह्या इथे या काळामध्ये पाऊस येणार आहे आणि याच काळातल्या पावसामुळे तुमचं जे काही नुकसान होईल त्या नुकसानामध्ये थोडाफार फरक पडेल असं नियोजन करा. म्हणजे पाणी दिलेल्या ज्वारींना पाडून टाकू शकतो हा पाऊस, किंवा हरभरा झालेल्या हुरडा झालेल्या गव्हांना हा वाऱ्यामुळे पडू शकतो. याचं नियोजन आपल्याला आधीच करायचं आहे, म्हणजे पाणी आधीच देऊन ठेवायचं आहे आवश्यक असलेल्या भागांमध्ये, आणि त्या काळातल्या हलक्या पावसावरती काही काही पिके उभे राहतील.
हं. हां.
तर आता याच्यामध्ये मेन पॉईंट असा आहे की जवळपास हे जे वातावरण आहे हे एक आठवडा तरी चालू शकतं. आतापर्यंत आपण बघितलंय की कुठलंही वातावरण आलं की 2 दिवस ते गोंगारण असतं, 2 दिवस तो पडतो किंवा 2 दिवसानंतर ते हळूहळू निघून जातं. 6 दिवसाचा त्याला कालावधी लागतो.
हां.
कदाचित थांबलं तर ते पुन्हा एक 6-7 दिवस घेऊ शकतं, म्हणजे एक आठवड्यासाठी हे वातावरण येणार आहे. तर 30 तारखेपासून तर चक्क 8 फेब्रुवारीपर्यंत हे वातावरण राहण्याची शक्यता दाट आहे.
हां, हां.
आणि याच्यातल्या मेन ज्या कॉमन तारखा आपण दिल्या आहे मराठवाड्यासाठी आणि दक्षिण महाराष्ट्रासाठी, या ज्या तारखा आहेत त्या 31 पासून ते 2 किंवा 4 तारखेपर्यंत इकडे पावसाची शक्यता आहे.
हं.
कॉमन तारीख 2 आहे, 2 तारखेला नक्कीच हा पाऊस येईल.
हं, हं.
सांगली, सोलापूर, सातारा, आता जिल्ह्यानुसार बघूयात. सांगली, सोलापूर, सातारा, कोकण किनारपट्टी जो दक्षिणेकडील भाग येतोय साताराच्या सांगली, कोल्हापूर एरिया, या भागामध्ये 2 तारखेला निश्चित स्वरूपामध्ये हा पाऊस येईल. त्यानंतर परभणी एरिया, बीड जिल्हा हा देखील 2 तारखेच्या रडारवरती आहे. एका दिवसाने फरक किंवा त्याच दिवशी इकडे विदर्भातही या पावसाच्या सरी कोसळणार आहेत. आणि याच्यामध्ये 2 पद्धतीचं वातावरण आहे. यामध्ये एक WDची जी कनेक्शन आहे ते खानदेश एरियासाठी, पश्चिम महाराष्ट्रासाठी ते देखील आहे. पण गारपिटीचा रडार हा 25च तारखेला मी तुम्हाला सांगणार आहे, आदल्या दिवशी अजिबात सांगणार नाही आहे.
हं.
याचं कारणही तसंच आहे, कारण की 25 तारखेला वातावरणामध्ये एक मोठा बदल होणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांना 25 तारीख मी दिलेली होती तुमच्या माध्यमातून, कारण की अगोदर हे भंपकपणा देणं हे मला जमत नाही आहे.
हां, बरोबर आहे सर.
25 तारखेला कुठल्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा रडार बनू शकतो किंवा कोणते जिल्ह्याच्यामधून वगळू शकतात हे उद्याच्या रेकॉर्डिंगमध्ये मात्र तुम्हाला नक्की देईल. जर शेतकरी तुमच्या चॅनलशी जोडलेले असेल तर त्यांना नक्की हा मेसेज द्या.
हं, हं.
उद्या दुपारून तुम्ही हा व्हिडिओ 4-5 वाजता टाकला तरी चालतोय, उद्या याच वेळेला तुम्हाला मी दुपारी रेकॉर्डिंग देईन. पण आता लक्षात घ्या, विदर्भासाठी आजच्या डेटला आपण जे मागं सांगितले तेच आहे.
हं.
मध्यम स्वरूपाचा तर 1-2 ठिकाणी चांगला पाऊस होण्याची शक्यता दाट आहे विदर्भातल्या, पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये आणि मध्य विदर्भ म्हणजे बुलढाणा वगैरे जो काही भाग येतो शेवगावपर्यंतचा, याही भागात ही कंडिशन आहे.
हं.
आता खानदेशचे जे सर्व जिल्हे असतात, नंदुरबार वगैरे, जळगाव, शहादा जे काय असतील, इकडे धुळ्याचा मालेगावचा पट्टा देखील, या भागात देखील हलक्या ते मध्यम स्वरूप, पण मात्र आभाळ खूप राहणार आहे, सावली धरून सूर्यदर्शनाची देखील कमतरता आपल्याला भासू शकते या काळामध्ये. त्यानंतर इकडे नाशिक एरियामधनं देखील तुम्हाला कमेंट्स खूप येत आहेत. नाशिक, अहिल्या देवीनगर परिसर, छत्रपती संभाजीनगरपर्यंतच्या एरियामध्ये देखील मोठं सिस्टम नाही आहे, म्हणजे गारपीट वगैरे आजच्या डेटला देखील नाही आहे.
हं.
त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना घाबरण्यासारखं काही कारण नाही. हलक्या सरी व्यतिरिक्त मोठी कंडिशन आजच्या डेटला देखील आपण सांगू शकत नाही आहे. आणि याच्यामध्ये हलक्या सरी मात्र आहेत, वातावरण धुईचं आणि या सगळ्या गोष्टी आहेत. द्राक्ष बागायतदार असतील किंवा इतर कुठलेही पिकं करत असाल तर जे नियोजन सांगितलं त्या पद्धतीनं नियोजन ठेवा. माहिती आवडल्यास ठीक आहे.
हां.
आणि मराठवाड्यासाठी मात्र एक एवढी विनंती आहे, तुमच्याकडे वारे आणि पावसाचं जे कॉम्बिनेशन आहे ते बऱ्यापैकी आहे. त्यामध्ये लातूर, नांदेड अग्रेसर आहे, जालना देखील पावसाच्या बाबतीत आहेच.
आणि विशेषतः बरेचसे तालुके कमी अधिक प्रमाणात आहे, पण आहे हलक्या सरी का होईना. आता इकडे धाराशिव पट्टा, पंढरपूर, सातारा जो पट्टा आहे यांना देखील 2च तारीख आहे. म्हणजे सरळ सरळ शेतकऱ्यांनी पकडून चालायचे की 28 तारखेपासून वातावरणामध्ये चेंजिंग होणार आहे, बदल होणार आहे. आणि तो बदल म्हणजे अशा प्रकारे असेल की सुरुवातीला धुई, धुकं यापासून ते डायरेक्टली 2 तारखेपासून पावसाच्या सरीसह हे वातावरण बदलणार आहे. आजच्या ज्या रेकॉर्डिंग तुम्ही घेताय ठाकरे सर, यामध्ये गारपिटीची शक्यता वर्तवण्यासाठी आपण अजूनही जी तारीख दिलेली आहे त्या तारखेपर्यंत ठाम आहे.
हां.
25 तारखेला मात्र खूप चांगल्या पद्धतीने आणि सुटसुटीत पद्धतीने तुम्हाला मी ती माहिती देणार आहे.
हं.
खूपच भयंकर अशा स्वरूपाची रिपोर्ट मॉडेल पुन्हा एकदा चेक करून प्रत्येक जिल्ह्यानुसार आपल्याला तो अपडेट द्यायचा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तुमच्या चॅनलशी जोडले जावेत ही माझ्या चॅनलच्याही वतीनं तुम्हाला विनंती असेल. कारण की ज्या अपडेट तुम्ही तातडीने घेताय, मी पहिल्यापासून पाहतोय, जवळपास माझे जे रेकॉर्डिंग असतात तोडकर हवामान अंदाजाची मी माहिती घेताय, हे बरेचशा चॅनलवरती लेट येतात की इतरांना जर सांगितलं तरच ते माझी रेकॉर्डिंग घेतात की सर आता हे अमुक अमुक पाऊस सांगायले, तुमचं काय म्हणणं आहे.
हं. हां, हां. हं.
तर तुम्ही असं केलं आहे की डायरेक्ट साहेब मला असे फोन येतात म्हणजे तुमच्या संपर्कात असलेल्या शेतकऱ्यांचे की अमुक अमुक पुढच्या महिन्यामध्ये आमचं असं असं नियोजन आहे किंवा आमचं गहू काढण्यास येतोय किंवा आमचा हरभरा काढण्यास येतोय, या तारखेनुसार काय नियोजन आहे, तर त्यावेळेस तुम्ही ती रेकॉर्डिंग घेतलेली.
हां.
आज शेतकऱ्यांनी जर तुमचं चॅनल चेक करून पाहिलं तर मी सुद्धा बघतोय तुमच्या चॅनलवरती विशेष लक्ष असतं, तर तिथे तुमची ती रेकॉर्डिंग पाहायला मिळते. आणि मी तर सुरुवातीलाच सांगितलं माझ्या लाईव्हमध्ये देखील, आणि आज संध्याकाळी परत एकदा लाईव्ह आहे आपल्या तोडकर हवामान अंदाज चॅनलवरती, तिथेही जोडले जा, नक्की माहिती मिळून जाईल.
हं. आणि सर तुम्ही बरेचसे अंदाज सांगितले, पण असा तुमचा एक बी अंदाज असा ठरला नाही की हे खोटा अंदाज गेला म्हणून. म्हणजे तुम्ही सांगितलं आणि पाऊस आला नाही, असा तुमचा एकही अंदाज गेला नाही. जे तुम्ही अंदाज दिलेले आत्तापर्यंत ते पूर्णपणे तुमचे अंदाज 100% खरे झालेले आहे. म्हणजे तुम्ही
काय असतं, काय असतं, बऱ्याच जणांचा गैरसमज होतोय की कमेंट्स हे चुकीचे येतात.
हं.
काही शेतकरी काय करतात, व्हिडिओ पाहतात, 2 मिनिटं व्हिडिओ पाहतात, पूर्ण व्हिडिओ पाहत नाहीत. आणि खाली 1-2 असतात समाजकंटकसारखे, ते मध्ये ते कमेंट चुकीची करताय की का आतापासून शेतकऱ्यांना घाबरताय, का म्हणून शेतकऱ्यांना भीती घालवताय.
हं.
अरे ज्या गोष्टीची पूर्वकल्पना आपल्याला 15 दिवस किंवा 1 महिन्या अगोदर कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता मिळते आहे, त्या गोष्टीवरती एकदा विश्वास ठेवून पाहायचं आहे. आता ज्यांनी चुकीच्या कमेंट केल्यात त्यांना त्याचा पश्चाताप नक्की येईल की आपण जी चुकीची कमेंट केली आहे की आणि तशा पद्धतीने त्या माणसाने 2 तारखेपासून पिछाहाट घेतलीच नाही आहे, तारीख बदललीही नाही आहे.
हां, हां.
आता कुठेतरी सोशल मीडियावरती काल परवा दिवशीपासून धुमाका लावला की अमुक येणार आहे, गारपीट होणार आहे, तुफान पाऊस येणार आहे, लगेच दुसऱ्या दिवशी पुन्हा तो पाऊस कमी सांगितला जातोय. मी माझा जो शब्द आहे ना तो शब्द ठाम ठेवणार आहे.
हां.
जर अशा सातत्यानं जर चुकीच्या रेकॉर्डिंग जर येत राहिल्या तर शेतकरी मित्रांना हात जोडून विनंती, मला ही गोष्ट अर्ध्यावरती सोडून द्यावी लागणार आहे.
आणि सर मला एक शेतकऱ्यांना एकच सांगायचं आहे की मीही शेतकरीच आहे. आता कालच तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी तूर काढणी करून घेतली. मला 4 एकरामध्ये कमीत कमी 30 क्विंटल तूर झालेली आहे.
पण ते तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी व्यवस्थापन केलेलं आहे, म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणेच नियोजन केलेलं आहे मी त्या तुरीचं. तर आज आपल्याला बरंचसं उत्पन्न त्या तुरीमधून घडलेलं आहे सर आपल्याला. तर ते आपण तुमच्या माध्यमातूनच करत आहोत ना.
चालेल, याची तुमची मेहनतीचं फळ आहे. आमचा हवामान अंदाज सांगणं काम आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही नियोजन केल्यानंतर उत्पन्नात वाढ देखील होईल आणि अशाच प्रकारे भाववाढीसाठी सुद्धा मेहनत करा. नक्कीच ही शेतकऱ्यांना नेहमी मिळत जाईल आणि नक्कीच उद्याच्या रेकॉर्डिंगसाठी अवश्य जरूर कॉल करा. नक्की तुम्हाला याचं मार्गदर्शन केलं जाईल.
Okay okay, धन्यवाद सर.
नक्कीच.